तर आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. Welcome back to my channel. शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट आपल्यासमोर आलेला आहे. शेतकऱ्यांसाठी सरकारचे पॅकेज आता जाहीर करण्यात आलेलं आहे. तर नवीन हे काय अपडेट आहे, ही सविस्तर अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. अवकाळीग्रस्तांना 17 लाख 75 कोटी मदत मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे. तर ह्या शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. तर आपल्याला हिवाळी अधिवेशनामध्ये काय जे सरकारने आपल्या शेतकऱ्यांसाठी नवनवीन अटी आणि नियम साकारण्यात आल्यात आहे, ते आता आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. तर शेतकऱ्यांसाठी एक मोठी बातमी आहे. अवकाळीग्रस्तांना 17 कोटी 75 लाखची आर्थिक मदत मिळणार आहे. तर त्या संदर्भात अधिक माहिती आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. राज्यात मागील काही दिवसांमध्ये अवकाळी पाऊस पडला व या पावसाने शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले. त्यामुळे अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. तरी पण शेतकऱ्यांना उर्वरित रक्कम ही कधी मिळणार आहे? तर राज्यात जानेवारी ते ऑक्टोबर महिन्यात अतिवृष्टीचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांना इतक्या रुपयांची कोटी रुपये मदत, आर्थिक मदत दिली जाणार आहे. अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना तर इतकी 17 लाख 57 कोटी रुपये इतकी रक्कम ठरवण्यात आलेली आहे. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागला. यावर्षी सुरुवातीला पावसाने मोठी दडी मारली, त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे खूप प्रमाणात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांचे जे काही पीक वाचले होते ते देखील अवकाळी पावसामुळे खराब झाले. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी मोर्चा काढला होता. हिवाळी अधिवेशनामध्ये या मोर्चाचं कुठेतरी सफलता मिळाली आहे. या सर्व वर्षी शेतकऱ्यांवरती दुष्काळाचे देखील मोठे संकट आले. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी मोठ्या आर्थिक संकटांना सामोरे जावे लागले. त्यामुळे शासनाने शेतकऱ्यांना त्यांच्या झालेल्या पिकांची नुकसान भरपाई देण्याचा निर्णय घेतला आहे. या शेतकऱ्यांना शासनाकडून मदत मिळणार आहे. त्यामुळे आता शासनाने शेतकऱ्यांसाठी मोठ्या पॅकेजची घोषणा केली आहे. I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. याच्या व्यतिरिक्त अजून जर काही याच्याबद्दल अपडेट आली, नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching me.